नमस्कार मंडळी, आजची रेसिपी आहे लहान मुलांसाठी जी कुरकुरे मागतात ना त्यांच्यासाठी. कुरकुरे द्यायचं नाही, आपण त्या ठिकाणी चकली देणार आहे मुलांना. बघू शकता हे आहे चकलीचं 2 वाट्या पीठ. त्यात काय करायचं आहे बघा, 2 वाट्या मी चकलीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण तूप घ्यायचं आहे, साधारण 1 चमचा तूप घ्यायचं आहे. बघू शकता इथे अगदी थोडंसं जास्त केलं तरी काही हरकत नाही. आणि काय करायचं, खुसमुस केल्यासारखं म्हणजे छान असं कुस्करून घ्यायचं आहे तूप आणि पीठ एकत्र. बघू शकता इथे. आणि हे 5 मिनिटं करा, त्याने काय होणार आहे, चकली इतकी खुसखुशीत होणार आहे ना, तुम्ही विचार करू शकणार नाही. अगदी कुरकुऱ्यासारखे कुरकुरीत चकली होणार आहे आपली. चला, बऱ्यापैकी आपलं झालेलं आहे. कुरकुरे खाण्यापेक्षा हे चकली खाल्लेलं बरं असं मला वाटतं, म्हणून मी नेहमी ह्याच चकल्या बनवते, कुरकुरे बाहेरून विकत आणत नाही. आणि आपलं पीठ बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. असं असं चोळून घ्यायचं जेणेकरून ना ते पीठ पूर्ण सुट्टं सुट्टं होईल, नाहीतर कसं होईल एका ठिकाणी चिटकून बसेल. चला बघूया आपण मसाला कसा तयार करायचा. मसाला मी घरीच तयार केलेला आहे. एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी काय केलेलं आहे, 1 चमचा धन्याची पावडर टाकलेली आहे. आणि इथं मी पाव चमचा हिंग घेतलेला आहे. अगदी थोडंसंच घ्यायचं, चिमूटभर हिंग घ्यायचा आहे, कारण पीठ आपलं 2 वाट्याचं आहे, जास्त नाही आहे त्यामुळे. आणि त्यानंतर काय केलं आहे, ओवा आणि बडीशेप आहे ना त्याच्याशी भाजून छान असं मिक्सरमधून काढलेलं आहे आणि अगदी मोठी मोठीच बारीक केलेलं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे यामध्ये तुम्ही. आणि कलरसाठी म्हणून थोडीशी आपण हळदीचा वापर करणार आहे. अगदी पाव चमचा आपली हळद आहे इथे. आणि त्यानंतर लाल तिखट, तुम्ही घरगुती लाल तिखट वापरा. हे माझं घरगुती लाल तिखट आहे, किंवा तुम्ही बाहेरचेच लाल तिखट वापरले तरी चालेल, किंवा हिरवी मिरची जरी बारीक करून वापरली तरी चालेल. आणि त्यानंतर काय करणार आहे, आणि आता जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पीठ आहे तुम्ही एका वाटीनं मोजून घ्या किंवा ज्या भांड्याने घेतले तेवढंच पाणी ओतायचं आहे. त्यामध्ये 2 वाट्या पीठ असल्यामुळे 2 वाट्या मी पाणी ओतलेलं आहे आणि छान अशी उकळी काढून घेतली आहे, बघू शकता इथे. आणि उकळी आली की गॅस थोडासा कमी करायचा आणि त्यामध्ये सगळं पीठ घालून असं वैरून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण असं वैरून घ्यायचं आहे. मी सगळं पीठ एकत्रच केलेलं आहे, एकदमच ओतलेलं आहे, कारण गॅस मी बंद करून ठेवलेला आहे. आणि तुम्ही काय करा, पीठ वैरून झालं की पुन्हा कमी गॅसवर जरी ठेवलं झाकून तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरी चालेल, पण शक्यतो 1च मिनिट असं झाकून ठेवा कमी गॅसवर आणि गॅस लगेच बंद करा. आणि वर झाकण लवकर काढू नका, अर्धा पाऊण तासानंतर झाकण काढलं की पूर्ण पीठ असं तुमचं गार झालेलं दिसेल तुम्हाला. आणि ते गार झाल्यानंतरच पूर्ण मर्दून घ्यायचं आहे तुम्हाला. बघू शकता इथे आता पीठ मी गार झालेलं आहे बऱ्यापैकी आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि गरम पीठ अजिबात वापरायचं नाही. इथे सगळे चूक हेच करतात की सगळेजण थोडंसं कोमट पीठ असतं किंवा थोडंसं गरम असतं तेव्हाच घेतात, पण नाही, हे पूर्ण गार थंडगार असं पीठ झालेलं हवं आहे आपल्याला. मग ह्याला काय काय वेळेस अर्धा तास लागतो, कधी कधी 45 मिनटंसुद्धा लागतात. काय काय वेळेस जास्त पीठ असेल तर वेळ लागतो. बघा इथे मी कशी छान असं मर्दून घेतलेलं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत मर्दून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला थोड्याशा गाठी किंवा गुठळ्या राहणार नाही तशा. आणि छान असं स्मूथ असं मळून घ्यायचं आहे. बघा जरा थोडासा वेळ लागणार आहे मळून घ्यायला, पण ते छान असा गोळा बनवायचा आहे. त्यात बघा कसं बघू शकता इथे तुम्ही कसं मळलेलं आहे. आणि हे अगदी पूर्ण गार झालेलं पाहिजे पीठ.
तेव्हा ते छान येणार आहे. त्याशिवाय चकली मग ती कसं होणार, जर गरम पिठात जर तुम्ही चकली सोडली तर ती पूर्ण पसरणार. हे पीठ पूर्ण थंड झालेलं आहे आणि छान मर्दून घेतलेलं आहे. आता मी शेवग्यामध्ये भरणार आहे आणि त्याच्या चकल्या पाडणार आहे, जेणेकरून चकलीला एक आपला असा छान असा काटे तर इतके छान येतात ना या चकलीचे, तुम्ही बघू शकता इथे. बघा शेवगा मी घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही टाईपचा शेवगा घ्या. हे शेवगा घ्यायचं कारण म्हणजे हेच की ह्याला जास्त प्रेस करायला लागत नाही, हा लगेच पटकन चकली तयार होते. बघू शकता इथे तुम्ही. आता चला आपण चकली पाडणार आहे. तर बघा चकली किती छान अशी गोल, नुसतं आपल्याला गोल फिरवायचं आहे, अजिबात त्याला काय करायचं नुसतं असं वरनं प्रेस करायचं, गोल फिरवायचं आणि आपली चकली तयार होते. बघू शकता इथे. आणि काय करायचं, जेवढी चकली हवी तेवढी चकली घ्यायची आणि इथून कट करून ना असं छान असं चिटकून घ्यायचं. बघू शकता इथे. बघा इथं थोडंसं जरा जास्त प्रेस करून चिटकून घ्या, कारण ती कसं होणार आहे, नाहीतर ती पूर्ण पसरतील. बघा सेम इथंच तसंच मी केलेलं आहे आणि चकली पाडत आहे. नुसतं गोल फिरवायचं. ह्या शेवग्याचं हेच कारण आहे की आपल्याला इतकं फास्टमध्ये होतं आणि अगदी कमी वेळेमध्ये होतं, जास्त प्रेस पण करायला लागत नाही. आणि छान अशा चकल्या आणि चकलीचे काटे बघा किती छान येतात आणि तळल्यानंतर पण असेच काटे राहणार आहेत, बघू शकता इथे. आणि मी चकली सोडलेली आहे इथे. आता या चकली तयार आहेत, तिथे सोडत चकली. आणि जास्त तेल गरम नसावं, थोडंसं गरम तेल झालं की चकली सोडायची आणि गॅस कमी करायचा. कमी गॅसवर तुम्ही चकल्या भाजायच्या आणि पटकन उलटायला जायचं नाही, कारण का त्यानं काय होतं, चकली मोडते आपली, पटकन उलटा गेलं चकली मोडते, हे तुम्हाला माहीत असेलच ना. काय करायचं, चकली थोडीशी कडक झाली तर आपण नंतर मग त्याला पलटून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर चकली भाजली की आपण असं त्याला एकदम असं पलटून घ्यायचं आणि पुन्हा असं बारीक बारीक पलटून थोडा वेळ लागेल चकली तळायला, पण चकल्या खूप खुसखुशीत होतील आणि कमी गॅसवर चकल्या तळा, जेणेकरून त्या चांगल्या होतील आणि कच्च्या कच्च्या वगैरे लागणार नाहीत. कमी गॅसवर इतकी छान खुसखुशीत चकली ते बघू शकता इथे. अजिबात चकली काही मोडले बिडले नाही आहे. काटे तर इतके छान असे खरोखरचे काटे कसे असतात ना तसे टोकदार काटे दिसत आहेत बघा इथे. मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते चकल्या कसे सोडायच्या आहेत. कमी गॅसवर तेल थोडंसं कडलेलं आहे आणि गॅस मी कमीच केलेला आहे, कमी गॅसवर सोडलेला आहेत. आणि इथं बघू शकता आपल्या चकल्या बघा किती छान काटे, असे ओरिजिनल काटे दिसतात ना, इतके छान चकली झालेली आहे आपली. इथे दुसरीच घाणा तळत आहे मी आता. थोडा वेळ मी अगदीच भाजून दिलेला आहे, अगदी 2 ते 3 मिनटं मी भाजून देणार आहे. मी चेक केलं, थोडंसं हळूवारपणे प्रेस करून बघायचं की चकली आपली कडक झाली आणि जर चकली कडक झाली असेल तर आपण त्याला पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होणार आहे, चकली आपली अजिबात मोडणार नाही. आता ह्या चकल्या कडक झालेल्या आहेत त्यामुळे मी पलटी केलेल्या आहेत. आता ह्या पुन्हा मी भाजणार आहे. बघा तयार झालेल्या आपल्या गरमागरम चकल्या. या चकल्या सगळे पटापटा खाल्ले त्यामुळे शूटिंगसाठी उरल्या नाही आहेत. अगदी 4-5 चकल्या पकडून मी शूटिंग केलेलं आहे. बघू शकता इथे आपल्या चकली तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.